आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
मालेगाव शहरातील सटाणा रोडवरील बच्छाव सर्कलवरून नॅशनल हायवे NH 3 टेहरे फाटाला जोडणारा अतिमहत्त्वाचा वीर एकलव्य पूल हा त्याच्या एका अमरधाम साईडकडच्या बाजूचा मातीचा भराव अति पाण्यामुळे वाहून गेला असून ती साईड कमकुवत झाल्यामुळे सावधानता म्हणून सदर पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून नागरिकांनी पर्यायी रस्त्याचा वापर करावा, तसेच नदीकाठच्या लोकांनी व इतरांनी देखील नदीजवळ जाऊ नये म्हणून सतर्कतेचा इशारा शासन प्रशासनाकडून देण्यात आला असून अग्निशामक दलाचे जवान तसेच छावणी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांचा चोख बंदोबस्त तिथे आहे. यावेळी छावणी PI Deepak Jadhav तसेच मनपा अग्निशामक दलाचे संजय पवार व स्थानिक नागरिक काय बोलले बघा सविस्तर फक्त प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
चा भाग जो खचलेला आहे त्यामुळे एक सावधगिरी म्हणून आपण टेहरे फाटा हायवेला तिथं बॅरिकेड टाकून वाहतूक बंद केलेली आहे आणि इथं बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा वाहतूक बंद केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही घर आहेत त्यातून तुरळक वाहतूक चालू आहे. आता 5 मिनिटामध्ये पुलाच्या दोन्ही साईड बॅरिकेड टाकून आपण पूर्णपणे वाहतूक बंद करतोय 5 मिनिटामध्ये. आणि आता पाण्याचा प्रवाह जो आहे अतिशय वेगाने पाणी वाहत आहे, त्यामुळं पाण्याची पातळीसुद्धा वाढलेली आहे, अतिशय धोकादायक पातळी झालेली आहे. तर माझा मालेगावकरांना एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे या नदीच्या पाण्यामध्ये बघायला किंवा पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये, तसंच या पुलासुद्धा वापर करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा.
गिरणा नदीमध्ये 22,506 क्युसेस पाणी वाहत आहे. सोयगाव व टेहरे या भागाला जोडणारा वीर एकलव्य पूल, ह्या पुलास जो मातीचा भराव होता लेफ्ट साईडला, त्या मातीचा भराव पाण्याने वाहून गेल्याने तिथे भगदाड पडलेला आहे. आदरणीय आयुक्त महोदय श्री रवींद्र जाधव साहेब यांच्या आदेशान्वये सदर पुलाला जो धोकादायक स्पॉट आहे तिथे बॅरिकेटिंग करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तिथे विद्युत रोषणाई म्हणजे लाईट देखील लावण्यात आलेली आहे आणि हा पूल वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की सदर या पुलाचा वापर न करता जो पर्यायी मार्ग आहे त्या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही. आणि
आज सायंकाळी 6 वाजेपासून पाण्याची पातळी वाढल्यामुळे आपल्या गिरणा नदीला प्रचंड प्रमाणात पुराचं स्वरूप आलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा शासनाकडून आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी गिरणा टेहरा पुलाचा जो ब्रिज आहे त्याला पार करण्याचा कोशिश केली नाही पाहिजे, त्याची काळजी सर्व नागरिकांनी घेतली पाहिजे.
या सर्व प्रकाराला पोलीस प्रशासनाला मदत करायची आहे. पोलीस प्रशासनाने इथं बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहे, तरी त्या पोलीस प्रशासनाला मदत करून आपण आपलं सहकार्य करावे.